ज्या नात्यात अजिबातच रस उरला नाही अशा नात्याचं काय करायचं? बऱ्याचदा नको असलेली नाती ही जीवनामध्ये त्रास देऊन जातात. चॅनेलवर जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. चला तर मग welcome to my channel thoughts. आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, अजिबातच एखाद्या नात्यात जर रस नसेल तर अशा वेळी होणारा त्रास, त्यातून होणारी सुटका कशी होणार आहे ती. आपल्या आयुष्यात अनेक नाती असतात, काही अतूट, काही प्रेमळ, तर काही ओढ नसलेली आणि तणावग्रस्त. काही वेळा ही रक्ताच्या नात्यांपेक्षाही किंवा सामाजिक कारणांमुळे टिकून राहतात, पण त्यात आनंद, प्रेम किंवा जिव्हाळा अजिबात जाणवत नाही. अशा नात्यांचं काय करायचं हा प्रश्न अनेकांना सतावत असतो. मानसशास्त्राच्या दृष्टिकोनातून हे समजून घेणं देखील महत्त्वाचं आहे. काही नाती टिकावी, कोणती सोडून द्यावी, कोणत्या नात्यांमध्ये प्रयत्न करावे. नंबर 1, ओढ नसलेल्या नात्यांची काही कारणं देखील असतात. अजिबात ओढ नसलेल्या नात्यांमध्ये काही प्रमुख मानसशास्त्रीय कारणे देखील असतात. परस्पर समजूतदारीचा अभाव. नात्यातील एक किंवा दोन व्यक्तींना एकमेकांची गरज, भावना, विचार समजत नाहीत. संवाद कमी होतो आणि त्यामुळे देखील अंतर वाढतं. जबरदस्तीचं नातं बऱ्याचदा लादलं जातं. कधीकधी नातं फक्त कुटुंबाच्या दबावामुळे किंवा सामाजिक कारणांमुळे टिकतं. अशा नात्यांमध्ये ओढ नसते कारण ती जबरदस्तीने ठेवली गेलेली असतात. बऱ्याचदा नकारात्मक अनुभव देखील आलेले असतात. पूर्वीच्या कटू अनुभवांमुळे नात्यात अंतर पडलेलं असतं. जर पूर्वीच्या भावंडांना अपमानाने किंवा अविश्वासाने नात्याला तडा गेला असेल तर त्या नात्याची ओढ ही आपोआप कमी होते. भावनिक गुंतवणूक देखील कमी होणे हे देखील महत्त्वाचं कारण असू शकतं. प्रत्येक नात्याला भावनिक गुंतवणूक लागते. जर दोन्ही व्यक्तींनी किंवा एकानेही ती गुंतवणूक थांबवली तर नात्यात ओढ राहत नाही. व्यक्तिमत्वातील फरक देखील ओळखता आला पाहिजे. ज्या व्यक्तीचे स्वभाव, मूल्यव्यवस्था किंवा जीवनातील दृष्टिकोन पूर्णपणे वेगळे असतात त्यांच्यात नातं टिकवणं खूप अवघड होऊन जातं. ओढ नसलेल्या नात्यांचा मानसिक परिणाम अशा नात्यांमुळे मानसिक आरोग्यावर देखील होतो. मानसशास्त्रज्ञ याला इमोशनल ड्रेनेज किंवा मानसिक थकवा असे देखील म्हणतात. काही महत्त्वाचे परिणाम असे असतात. तणाव आणि चिंता वाढवणे. असह्य नात्यांमध्ये राहिल्याने मानसिक तणाव वाढतो. अशा नात्यांमध्ये चिंता, अस्वस्थता आणि कधीकधी नैराश्यही येऊ शकतं. आत्मसन्मान, सेल्फ इस्टीम कमी होणे हे देखील महत्त्वाचं कारण असतं. जर एखाद्या नात्यात तुम्हाला सतत उपेक्षित, कमी लेखलं जात असेल, तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम याचा नक्कीच होतो. मानसिक थकवा, इमोशनल बर्नआउट. ज्या नात्यात तुम्ही सतत समजूतदारपणा दाखवत आहात पण त्याला प्रतिसादच मिळत नाही, ते देखील एक मानसिक थकव्याचं कारण मानलं जातं. सामाजिक एकाकीपणा, सोशल सोल्युशन. जर तुम्ही गोष्ट एखादी ओढ नसलेल्या नात्यात अडकले असाल आणि आनंददायी संबंधापासून स्वतःला दूर ठेवलं असेल तर सामाजिक एकाकीपणा जाणवतो. अशा नात्यांचं नेमकं काय करावं असा देखील प्रश्न बऱ्याचदा उद्भवतो. आत्मपरीक्षण करा, स्वतःला प्रामाणिकपणे विचारा, या नात्यात राहणं तुमच्यासाठी खरंच आवश्यक आहे का? तुम्हाला यात आनंद वाटतो का? का तुम्ही फक्त जबाबदारी म्हणून हे नातं निभावत आहात?
बऱ्याचदा संवाद वाढवा. कधीकधी संवादाचा अभाव ही नात्यातील ओढ नसण्यामागची कारणं देखील असू शकतात. समोरच्या व्यक्तीशी मोकळेपणाने बोला. तुम्ही कशामुळे अस्वस्थ आहात हे स्पष्ट करा. अपेक्षा तपासा. अनेकदा नात्यातील अपेक्षा पूर्ण होतात म्हणून ओढ देखील कमी होते. समोरच्या व्यक्तीकडून ज्या अपेक्षा ठेवल्या आहेत त्या वास्तविक आहेत का हे तपासा. नात्याचा फेरविचार करा. सर्व प्रयत्न करूनही जर नात्यात कोणताही सकारात्मक बदल होत नसेल तर त्या नात्याला वेगळ्या दृष्टिकोनातून बघा. कदाचित त्या नात्याला अंतर देणं किंवा पूर्णतः दूर जाणं हे देखील गरजेचं असेल. मानसिक आरोग्याची काळजी घ्या. अशा नात्यांमध्ये राहणं तुम्हाला मानसिकदृष्ट्या त्रासदायक वाटत असेल तर स्वतःच्या मानसिक आरोग्याची देखील काळजी घ्या. योग्य समुपदेश, ध्यानधारणा किंवा समजूतदार लोकांसोबत संवाद साधणं याचा देखील उपयोग होतो. नातं सोडण्याचा निर्णय कधी घ्यावा हे देखील कळलं पाहिजे. जेव्हा सतत नकारात्मकता असते, जर हे नातं तुम्हाला कायम निराशा, तणाव आणि दुःख देत असेल तर त्यातून बाहेर पडणं नेहमीच हिताचं ठरू शकतं. जेव्हा बदलाची शक्यता नसते, जर तुम्ही सर्व शक्य उपाय करून पाहिले तर तरीही परिस्थितीत फरक पडत नसेल तर हे नातं संपवण्याचा विचार नक्कीच करावा. जेव्हा तुम्ही तुमच्या मानसिक आरोग्यासाठी घातक ठरताय, जर नातं तुमचं मानसिक स्वास्थ्य ढासळवत असेल, तुमचं स्वस्थ हरवत असेल तर स्वतःला वाचवणं हे देखील गरजेचं आहे. नातं तोडल्यावर मानसिक स्थैर्य मिळवण्यासाठी नेमकं काय करावं हे देखील आपल्याला आधीच जाणून घ्यायचं आहे. स्वतःला दोष देणं थांबवा. कधीकधी नातं टिकत नाही हे नैसर्गिक आहे, त्यामुळे स्वतःला दोष त्याबद्दल देऊ नका. स्वतःची काळजी घ्या. नातं तोडल्यानंतर मानसिक आणि शारीरिक आरोग्याकडे आधी लक्ष द्या. एखादा स्वतःचा छंद जोपासा, ध्यानधारणा करा किंवा नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करा. समुपदेशकाची मदत घ्या. जर तुम्हाला नातं संपवताना किंवा त्यानंतर मोठा मानसिक तणाव जाणवत असेल तर योग्य मानसोपचार किंवा समुपदेशन घेणं हे देखील फायद्याचं ठरेल. ओढ नसलेल्या नात्यातून बाहेर पडल्यानंतर नवीन दृष्टिकोन देखील सापडावा लागतो. जेव्हा तुम्ही अशा नात्यातून बाहेर पडता तेव्हा तुमचं स्वतःबद्दलचं आकलन वाढतं. काही महत्त्वाचे बदल तुम्ही करू शकता. नवीन सकारात्मक नाती जोडणे, तुमच्या भावनिक गरजा समजवणाऱ्या लोकांशी संबंध प्रस्थापित करणे, स्वतःबद्दल आत्मविश्वास वाढवणे, तुमचं मानसिक स्वास्थ्य राखण्यासाठी स्वतःला वेळ देणे, नवीन अनुभव घेणे, स्वतःला छंद किंवा सकारात्मक जीवनशैली स्वीकारा. जीवनात अजिबात ओढ नसलेल्या नात्यांबद्दल निर्णय घेताना भावनिक संतुलन किंवा मानसिक आरोग्य याला प्राधान्य द्या. काही नाती सुधारता येतात, काही सोडून द्यावी लागतात आणि काहींना तर अंतर ठेवून सांभाळताही आलं पाहिजे. कोणताही निर्णय घेताना स्वतःच्या मानसिक आरोग्याची, भावनिक स्थैर्याची काळजी घेणे गरजेचं आहे. मानसिक शांतता नात्यांमध्ये देखील टिकवणं महत्त्वाचं आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशा नवीन विचारांसोबत लवकरच. आपण चॅनलला जर नवीन असाल तर माझ्या Thoughts या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि इतरांबरोबर शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.